ताई, आज ह्या ठिकाणी वसई तहसील कार्यालयासमोर <clears throat> हिरकणीचं गृह स्थापन केलं आहे, काय सांगाल तुम्ही?
आम्हाला असं सांगायचं आहे की कित्येक तरी वर्ष लहान बाळाला घेऊन महिला येतात, तहसीलची कामं करायला येतात, कोर्टाची कामं करायला येतात, शिवाय पोलीस स्टेशनची कामं असतात, तर त्या लहान लहान बाळाला घेऊन येतात कोर्टामध्ये महिला, त्यांच्यासाठी खूप त्रास होत होता त्यांना आणि त्रास होत होता त्याच्यामुळे कसं बाळांना सुद्धा त्रास होत होता म्हणून आणि त्यांना हिरकणी कक्ष बांधायला सांगितलं आणि आज महिला दिनाच्या दिवशी हिरकणी कक्षाचा उद्घाटनासाठी उद्घाटन केलं आहे.
ताई, ह्या हिरकणीचं तुम्हाला इथे <clears throat> तुमच्या हस्ते ओपनिंग झालं आहे लहान बाळाला घेऊन, काय सांगाल तुम्ही? आज पहिल्यांदा ह्या वसई तालुक्यामध्ये हिरकणीचं गृह स्थापन झालं.
ॲक्च्युली मी इथे रजिस्ट्रेशनसाठी आलेली तेव्हा बाळ म्हणजे ही तर छोटीच आहे, तर तेव्हा मला कन्फ्यूज झालं की काय आता बाळाला फिडिंग करायचे म्हटल्यानंतर कुठं करायचं, मला प्रश्नच पडला. पण जर ही स्वतःहून इकडे चालत चालत आली, मी तिकडच्या बॅक साईडला उभी होती, तर ही स्वतःहून चालत आली इकडे. तेव्हा या ताईंनी वगैरे सांगितलं आम्हाला की इथेच हिरकणी कक्ष आहे आणि मी एकदम सरप्राईज झाली की बापरे, गुड लक हिचं की हिला आपल्याला इथे फिडिंग करायला मिळते आणि सर्वात पहिले माझ्या मुलीने इथे फिडिंग केलं आहे. सो मला खूप चांगलं फील वाटतंय की हिच्या हातात उद्घाटन झालं आणि thank you so much.